नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. विशाल दत्तात्रय शेळके, मुक्काम पोस्ट अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हो.
मला सांगा, ही व्हरायटी कोणती आहे दादा?
अप्सरा येलो.
अप्सरा येलो व्हरायटी, बरोबर.
हो.
तर दादा, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
1.75 महिन्याचा.
1.75 महिन्याचा प्लॉट कंप्लीट झाला आहे, बरोबर.
हो.
तर आपण ही झेंडू या पिकासाठी यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कृषी पॉवर, गोदावरी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक खतांचा बेसल डोसमध्ये खाली वापर केलेला आहे, बरोबर.
हो. हो.
आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, परत कार्बो पॉवर झालं, याचा स्लरी माध्यमातून तुम्ही ड्रिपने वापर केलेला आहे. म्हणजे 8 ते 10 दिवसाच्या अंतराने तुम्ही जे लिक्विड खतं सोडताय किंवा मग प्लेनमध्ये तुम्ही डायरेक्ट ड्रिपने देऊ राहिले, बरोबर.
हो.
तर आता मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे आपले ऑर्गॅनिक आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
फुटवा आणि काळोखी.
हां, जर आता प्रत्यक्ष जर जर पाहिलं ना दादा, तर प्रत्यक्ष झाडाला खोडातून फुटवा आहे खालून, बरोबर.
हो.
हे बघा ना, खोडातून फुटवा आहे आणि भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली, बरोबर.
हो.
आणि फुलाची साईज होण्यासाठी पण सुरुवात झालेली, बरोबर.
हो.
याच्या व्यतिरिक्त आम्हाला अजून तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
याच्या अतिरिक्त
हां, म्हणजे तुम्हाला अजून काय बदल जाणवला झाडामध्ये?
फुलाची साईज आहे आणि काळोखी आहे, फुटवा आहे आणि झाडाची जरा उंची झाली याच्यामध्ये एवढ्या उन्हाळ्यामध्ये झाडाची
हां हां, बरोबर बरोबर. उन्हाळ्यामध्ये म्हणण्यापेक्षा काय झाले दादा, आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना, 1-2 दिवसापासून आहे ना जवळजवळ 42-43 टेम्परेचर गेलेलं आहे.
हो हो.
म्हणजे एवढ्या हीटमध्ये सुद्धा देखील आहे ना प्लॉट एकदम वेल कंडिशनला आहे.
हो.
प्लॉटला आहे ना कुठे असा करपा किंवा बाकीचा तो प्रकार काही दिसत नाही. झाडाची जर पत्ती पाहिली ना, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर.
फ्रेश पत्ती एकदम फ्रेश.
आणि भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली, बरोबर.
हो हो. हो.
तर साधारणतः तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत आणि जे प्रोडक्ट आहे आपलं भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा वापर तुम्ही किती दिवसापासून करताय?
याचा वापर आम्ही जवळजवळ 7-8 वर्षे झाली.
हां, म्हणजे प्रत्येक पिकाला जे जे पिकं करशाल तुम्ही, याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी आपली ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले आहे तुम्ही?
हो. याच्या अगोदर टोमॅटो, फ्लावर, कांदा.
बरोबर. आता याच्या आधी तुमचं फ्लावरची आपण व्हिडिओ पण घेतलेली होती, त्याला तुम्ही आपलं भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, परत ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली, बरोबर.
हो.
ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो आहे.
धन्यवाद.